नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अजिंक्य खराटे, माझा शेतकरी या युट्यूब चॅनलला आपलं स्वागत करतोय. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पिंपळगाव रेणुकाई मिरची मार्केटमधील आजचे मिरची बाजारभाव. आजचे म्हणजेच 2 ऑगस्ट वार शनिवारचे आपण मिरची बाजारभाव पाहणार आहोत. पण मित्रांनो, त्यापूर्वी एक महत्त्वाचे अपडेट आपल्याला सांगायचे आहे, जे की आहे जे आपलं माझा शेतकरी या युट्यूब नावानं आपलं चॅनल होतं ते माझा शेतकरी मित्र हे असं त्याचा बदल केलेला आहे. कारण म्हणजे ते सर्चेबल नव्हतं आणि त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यामध्ये होत्या. पण आता आपल्याला रोजचे बाजारभाव आपल्याला कंटिन्यू पाहायला मिळतील आणि आपल्या चॅनलचं नाव सुद्धा तुम्हाला शोधायला वेळ जाणार नाही. चला तर आपण इथल्या व्यापाऱ्यांसोबत चर्चा करूयात आणि त्यांच्याकडून आजचे काय मिरची बाजारभाव आहेत हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचा परिचय सांगा.
नमस्कार. माझं नाव रफिक पठाण. आणि खात्याचं नाव रफिक ट्रेडिंग कंपनी डेड.
आपल्या काट्याचं नाव? ठीक आहे. काय रेंज राहिली आजची मिरचीची?
आज मिरची सुरुवातपासूनच 35-36 रुपये घेतलेली आहे.
G4.
हा, G4.
बाकीच्या व्हरायटी?
बाकी शिमला 20 रुपयापासून तर 30 रुपयापर्यंत सुपर माल आहे आणि पिकाटोर 20 रुपये, 18 रुपये असं. आणि ज्वेलरी 35-40 रुपये ज्वेलरी विकलेली आहे. 30 पासून तर 35 पर्यंत धरून चाला तुम्ही. आणि ते बळीराम 18 रुपये, 20 रुपये, 22 रुपये अशी विकली.
असं आहे का? आजची आवक काय म्हणते जरा?
आवक बरी आहे, जास्त आवक आहे.
दिवसेंदिवस आवक वाढत चालली का कमी होऊ राहिली, काय फरक वाटतो?
नाही, आता लगभग हे 30, 32, 35 रुपयापर्यंत जे भाव चालू आहे ना, त्या हिशोबाने आवक सेम चालू आहे.
सेम चालू.
दोन दहा थोडेफार कमी किंवा जास्त, पण लोडिंग कमी आहे. लोडिंग बाहेरची नसल्यामुळे समजा भाव हेच आहे मिरचीचे.
लोडिंग म्हणजे काय, बाहेर माल एक्सपोर्ट नाही होत नाही का?
बांगलादेश बंद आहे, म्हणजे बॉर्डर चालू आहे पण मिरचीला मागणी कमी आहे तिकडं.
बांगलादेश बंद आहे.
खर्च वाढलेला आहे सरकारने, तिकडच्या सरकारने टॅक्स वाढवलेला आहे असं काहीतरी आहे. त्या हिशोबाने ते मिरचीला मागणी तिकडं कमी आहे. दुसरा विषय, इकडं उत्तर प्रदेशमध्ये माल विकतच नाहीये. 50 रुपये, 45 रुपये मिरची विकते, 15 रुपये मिरचीला खर्च आहे.
बरोबर.
त्या हिशोबाने मग तिथं परवडत नाही ना ते. आणि दुसरा विषय, आता नंदुरबार पण चालू झालेला आहे आणि इकडं खरगोन चालू झालेलं आहे. खरगोनचं पण माल आता थोडंफार 2-5 पिकअप भरणं चालू आहे आणि नंदुरबारला पण काही 10-5 पिकअप समजा किंवा मग 1-2 आयशर एक्सपोर्ट लोडिंग हे ते नंदुरबारचं पण चालू झालेलं आहे. त्या हिशोबाने आता
आजची सरासरी किती खरेदी असेल तुमची?
माझी जवळपास 300 ते 250 थैले G4 चालू घेतलेली आहे आणि 600 ते 700 पन्नी बळीराम घेतलेली आहे. जवळपास 2 पिकअप भरून आणि काही बळीराम अजून पडलेली आहे. आणि पिकाटोर जवळपास 800 पन्नी खरेदी झालेली आहे आजपर्यंत आज.
बरं, सध्या मग आता कोणत्या व्हरायटी तुमच्याकडे म्हणजे हो चालल्या, खराब होत चाललेला आहे माल आणि कोणत्या व्हरायटीचा माल?
शिमला खराब होत चाललेली आहे.
त्याचं मार्केट त्या हिशोबानं वाढायला पाहिजे ना, तर मग काय परिणाम होत आहे?
आणि नाही, आता शिमलाचं आता कसं आहे, शिमला आता झाली, आता किती जास्त दिवस झाले शिमलाला, त्यामुळे शिमला आता जास्त लांब टिकत नाहीये, सडून जाते शिमला. त्या हिशोबाने शिमलाचा आता एंडिंग आहे. राहिलं पिकाटोर, तर पिकाटोरचं बी एंडिंग आहे समजावं लागेल. 2-4-8 दिवस समजा चालणार आहे पिकाटोर, त्याच्यानंतर एंडिंग आहे.
बरं, तुम्हाला काही अंदाज वाटतो मार्केट काय राहील बुवा समोरच्या काही दिवसात?
मार्केट चांगलं राहील, मार्केट चांगलं राहील.
नाही, चालू आहे. तुम्हाला मार्केटबद्दल काय वाटतं अंदाज पुढच्या 8-15 दिवसातला?
8-15 दिवसात जर समजा बांगलादेश आणि थोडेफार बाहेर लोडिंग जर समजा मिरचीला थोडीफार मागणी जर वाढली तर भाव वाढू शकते शेतकऱ्याचे. आणि आवक तर अशीच राहणार आहे, कारण लागवड भरपूर आहे आपल्याकडं, फुल लागवड आहे.
बरोबर.
त्या हिशोबाने आवक कमी व्हायचं काही हे नाहीये. आणि पाणी शेतकरी कसं आहे, औषधं वगैरे महागाचे मारतोय, त्या हिशोबाने पाणी जरी आला तर मिरचीला जपतंय समजा शेतकरी त्या हिशोबाने. तर आवक कमी व्हायचं काही शॉर्टेज यायचा काही अंदाज नाहीये, पण माल खपला पाहिजे चांगल्या पैकी. मग शेतकऱ्याला कसं पैसे बनते. आता या भावात शेतकऱ्याला काय लेवल लेवल समजा थोडेफार असे हिशोबाने होत आहे. हा,
म्हणजे थोडक्यात वातावरण चांगलं आहे, परिस्थिती सुद्धा चांगली आहे, फक्त निर्यात माल होत नाही या परिस्थितीमुळे मागणी कमी आहे, त्याच्यामुळे या गोष्टी होत आहेत.
या गोष्टी होत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. आता आपण इथल्या शेतकऱ्यांसोबत चर्चा करूयात. मिरची आणली तुम्ही आज मार्केटमध्ये?
हो.
हा, कोणती मिरची आणली?
ज्वाला.
ज्वाला आणली. काय भाव विकली?
37 रुपये.
37 रुपये. काय किती आणलेली?
2 टन 20 क्विंटल.
20 क्विंटल आणलेली. चांगला भाव भेटतोय, समाधानकारक आहे तुम्ही या भावामध्ये?
हो, समाधान.
ठीक आहे. किती एकर मिरची लावली जात तुम्ही?
8 एकर.
8 एकर. तर फक्त बाकीचे कोणते कोणते व्हरायटी, का एकच आहे?
बाकीचे G4 आहे, ज्वाला आहे.
हा हा. तर या म्हणजे परवडती का मिरची तुम्हाला? एवढ्या मोठ्या क्षेत्रावर तुम्ही मिरचीचं क्षेत्र करता, तर या भावामध्ये परवडते का?
हो हो, परवडते.
परवडते. किती वेळ तोडे तुम सरासरी तोडे किती झाले तुमचे आता?
हा,
तोडा किती झाले सरासरी तुमचा आता?
हा 14.
चौथा तोडा आहे.
हा,
ठीक आहे, चांगलं आहे. आणि मिरचीचे प्लॉट वगैरे चांगले आहे आपले सध्या? का खराब होत आहे काही?
हो, चांगलं आहे. नाही नाही, आता चांगलं आहे.
ठीक.
हो,
म्हणजे या भावामध्ये व्यवस्थित आहे, समाधानकारक आहे.
व्यवस्थित, समाधान करा.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा आजचे मिरची बाजारभाव भेट. आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, तुमच्या इतर शेतकरी मित्रांना पाठवा, जे मिरची उत्पादक शेतकरी आहेत त्यांना पाठवा, म्हणजे त्यांना सुद्धा खरे मिरचीचे भाव काय आहेत हे आपण त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती खरी खरी पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.